गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा या सोहळ्याच्या निमित्ताने या दोन मुलांनी अतिशय प्रत्येक ठिकाणी जाऊन अतिशय सुंदर अशी रांगोळी निर्माण करत आहेत आणि रांगोळी रेखारत आहेत. या रांगोळीने उपस्थित असणारे सर्व भाविक आनंदमय वातावरण निर्माण होत आहे. त्यामुळे यवत गावातील उपसरपंच सुभाष बाप्पू यादव आणि यवत गावातील ग्रामस्थांनी या दोन्ही मुलांचा विठ्ठलाची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. जय हरिमाऊली. नाव काय तुमचं?
संजीवनी महावीर कुटे.
राहणार?
टेंभुर्णी.
टेंभुर्णीचे हे दोन मुलं आहेत. यांनी पालखी सोहळ्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जाऊन अशा प्रकारची रांगोळी काढण्यात आलेली आहे. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या निमित्ताने यवत गावातील सर्व नागरिक वारकऱ्यांसाठी मोठ्या संख्येने भाकरी घेऊन येत असतात. त्याचप्रमाणे आपल्या गावातील सुप्रसिद्ध डॉक्टर श्याम कुलकर्णी यांच्या कुटुंबाकडून वारकऱ्यांसाठी भाकरी घेऊन आलेत. जय हरी माऊली. काय सांगाल?
माऊली. माऊली, गेले 53 वर्ष या संत जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी येते आणि त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते. तर गेले 53 वर्ष आम्ही एक पोत्याच्या भाकरी करतो आणि वारकऱ्यांना देतो. तसंच 66 नंबरची दिंडी कोरेगावची की आमच्या इथं भोजनाकरता अन्न आमच्याकडनं होत असतं. त्याचप्रमाणे शुश्रूषा नर्सिंग स्कूलची 60 विद्यार्थी आणि स्टाफ हा आत्ता वारकऱ्यांच्या चरण सेवा आणि चिकित्सा करता आत्ता काम करत आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवतमध्ये आगमन होत आहे. त्यांना स्वागत करण्यासाठी गावातून भजनी मंडळ स्वागतासाठी जात आहे. पालखी स्वागतासाठी चाललेले ग्रामस्थ आणि गावकरी हे पालखी स्वागतासाठी चाललेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत या मुक्कामी येत आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी यवत ग्रामपंचायतीचे सरपंच समीर दोरगे, तसंच उपसरपंच सुभाषबापू यादव, माजी उपसरपंच सदस्य नाथाबा दोरगे, त्याचप्रमाणे गावातले सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सर्व ग्राम अधिकारी, त्याचप्रमाणे गावातील असलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक श्री काळभैरव मंदिरासमोर पालखी स्वागतासाठी उपस्थित झालेले आहेत आणि काही वेळातच जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत मुक्कामी येत आहे. पालखी सोहळ्याचे स्वागत यवत ग्रामस्थांच्या वतीने केले जाणार आहे. रामकृष्ण हरी.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवतमध्ये आगमन होत आहे. त्यांना स्वागत करण्यासाठी गावातून भजनी मंडळ स्वागतासाठी जात आहे. पालखी स्वागतासाठी चाललेले ग्रामस्थ आणि गावकरी हे पालखी स्वागतासाठी चाललेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत या मुक्कामी येत आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी यवत ग्रामपंचायतीचे सरपंच समीर दोरगे, तसेच उपसरपंच सुभाषबापू यादव, माजी उपसरपंच सदस्य नाथाबा दोरगे, त्याचप्रमाणे गावातले सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सर्व ग्राम अधिकारी, त्याचप्रमाणे गावातील असलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक श्री काळभैरव मंदिरासमोर पालखी स्वागतासाठी उपस्थित झालेले आहेत आणि काही वेळातच जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा यवत मुक्कामी येत आहे. पालखी सोहळ्याचे स्वागत यवत ग्रामस्थांच्या वतीने केले जाणार आहे. रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी या ठिकाणी मोफत चहा वाटप केलं जाणार आहे. पालखी सोहळ्यातील सर्व वारकरी बांधवांना या ठिकाणी श्रीनाथ वडापाव सेंटर यांच्याकडून चहा आणि वडापाव वाटप केलं जाणार आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासाठी या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट अशी पुष्पमाला, फुलांचे हार बनवण्याचं काम हमीदभाई शेख हे करत आहेत. जय हरी माऊली. कशी काय वारी?
जय हरी, जय हरी.
जय हरी, जय हरी.